नमस्कार मंडळी, जय balumama. balumamachyanavanchangbhala. मंडळी, लग्नाच्या जोड्या स्वर्गामध्ये बनवल्या जातात असं म्हटलं जातं. तो निर्गुण निराकार असणारा परमेश्वर लग्नाच्या जोड्या स्वर्गामध्ये जुळवून इथं पृथ्वीवरती पाठवतो आणि इथं आपल्या खऱ्या आयुष्यामध्ये त्या जोड्या साकार होतात असं म्हटलं जातं. परंतु मंडळी, किती भाग्यवान आणि पुण्यवान असेल ना ती जोडी, की जी जोडी भगवंतानं स्वर्गामध्ये बनवून इथं पाठवली, परंतु इथंही तोच योग जुळून येत असताना प्रत्यक्ष त्या लग्न समारंभामध्ये ती जोडी साकार होत असताना प्रत्यक्षात तो भगवंत सगुण आणि साकार रूपामध्ये प्रत्यक्ष शुभ आशीर्वाद देण्यासाठी इथं हजर असेल. तर असाच हा एक संत सद्गुरू बाळूमामांचा प्रसंग आहे. मंडळी, पूर्वीच्या काळामध्ये मुलीच्या लग्नाच्या बाबतीमध्ये मुलीच्या घरचे तिचे कुटुंबीय, आईवडील हे फार काळजीमध्ये असायचे, चिंतेमध्ये असायचे. आणि असंच चिखली नावाचा एक प्रदेश आहे, एक प्रांत आहे आणि त्या ठिकाणी एक दाम्पत्य होतं. ते बाळूमामांचे निश्चिम भक्त होते, मामांवरती श्रद्धा होती, विश्वास होता आणि त्या दाम्पत्याला होती एक मुलगी. आणि नियमितप्रमाणे तेही मुलीच्या लग्नाच्या काळजीमध्ये होते, चिंतेमध्ये होते आणि ते सतत मामाच्या दर्शनासाठी यायचे, अधूनमधून वेळ भेटेल तसा कधीमधी ते मामाच्या सेवेसाठीही यायचे. तर मंडळी, त्यांनी एकदा मामांना बोलून दाखवलं की मुलीच्या लग्नाबद्दल त्यांनी खुलासा केला मामांकडे. तेव्हा मामांनी त्या मुलीसाठी एक स्थळ सुचवलं आणि मंडळी, बाळूमामांनी दाखवलेलं ते स्थळ त्या मुलीच्या घरच्यांनी, त्या दाम्पत्यानं पसंत केलं आणि मामांनी सुचवलेल्याप्रमाणे, मामांनी सांगितल्याप्रमाणे त्या ठिकाणी मुलगी द्यायचं त्यांनी कबूलही केलं. झालं, लग्न ठरलं, लग्नाची तारीख ठरली, विधी ठरला, सगळं काही ठरलं आणि ते दाम्पत्य परत मामांच्या तळावरती मामांना लग्नाचं निमंत्रण देण्यासाठी गेले. मामांनी विचारपूस केली तेव्हा त्या दाम्पत्यानं सांगितलं की मामा, झाली सगळी तयारी झाली, मुहूर्त बघितलाय, सगळं काही नियोजन झालंय, आता फक्त बाकी होती की तुम्हाला निमंत्रण द्यावं, म्हणून तुम्हाला निमंत्रण देण्यासाठी आलोय. आणि मंडळी, लग्नाचा मुहूर्त होता अक्षय तृतीयेचा आणि अक्षय तृतीयेला अजूनही एका ठिकाणी लग्न होतं. ते लग्न होतं सुतार परिवाराचं आणि त्या सुतार परिवारानं यांच्या अगोदर संत बाळूमामांना लग्नासाठी निमंत्रण दिलेलं होतं. दोन्ही लग्नाचा मुहूर्त एकच, अक्षय तृतीयेचा, वेळही एकच, मग दोन्ही ठिकाणी जाणार कसं? आणि हे तर दाम्पत्य चिखलीवरून आलेले दाम्पत्य मामांपुढं आग्रह धरून बसलेलं की मामा, तुम्हाला आमच्या मुलीच्या लग्नाला यावंच लागेल, कारण मामा तुम्ही सुचवलेल्या ठिकाणी, तुम्ही सांगितलेल्या ठिकाणी आमची मुलगी आम्ही देऊ केली, तुमच्या सांगण्यावरून आम्ही त्या ठिकाणी मुलगी देतोय मामा, आणि तुम्ही लग्नाला नाही हे कसं होणार? म्हणून ते दाम्पत्य अगदी आग्रह करून बसले. शेवटी मामांनी लग्नाचं आमंत्रण स्वीकारलं. लग्नाला येण्यासाठी मामांनी होकार दाखवला. मंडळी, दोन ठिकाणची लग्न, दोन ठिकाणचं आमंत्रण, वेळ ही एकच, मुहूर्त ही एकच, दोन्ही ठिकाणी मामा उपस्थित कसे राहणार? परंतु मंडळी, बाळूमामांना काहीही अशक्य नाही. बाळूमामांनी आपल्या योग सामर्थ्यानं कितीतरी चमत्कार करून आपल्या असंख्य भक्तमंडळींना प्रचिती दिलेली आहे आणि अजूनही मामा आपल्या भक्तांना प्रचिती देत आहेत. तर मंडळी, पुढं नक्की काय झालं असेल? मामा दोन्ही ठिकाणच्या आमंत्रणाला, त्या दोन्ही ठिकाणच्या लग्नाला एकाच वेळी हजर कसे राहिले असतील, ते आपण पुढच्या भागामध्ये बघणार आहोत, पुढच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तोपर्यंत सगळ्यांना धन्यवाद. जय balumama. balumamachyanavanchangbhala.
देव माझा, देव माझा, माझा देव माझा, मी देवाचा.